पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
एक मराठा, एकच मिशन, आरक्षण आमच्या हक्काचं.
मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 20 जानेवारी 2024 रोजी अंतरवाली सराटी येथून पायी पदयात्रा मुंबईकडे निघणार आहे. त्यामध्ये मंगळवेढा तालुक्यात 25,000 मराठा बांधव या यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. त्या संदर्भातील मीटिंग मंगळवेढामध्ये पार पडली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी हे आंदोलन छेडले जाणार असून या आंदोलनास मनोज जरांगे यांचे हात बळकट करण्यासाठी बहुसंख्येने मुंबईच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी मराठा बांधवांचे प्रयत्न सुरू आहेत. त्याच पद्धतीने मंगळवेढा शहरात देखील सकळ मराठा समाजाच्या वतीने मुंबई मोर्चाच्या आमंत्रणासाठी प्रत्येक गल्लीबोळात जाऊन घरोघरी तांदूळ व अष्टगंध देऊन मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे आगेकूच करावी यासाठी निमंत्रण देण्यात आले आहे.